वसंत मोरेंना पुण्यात वंचितनं उमेदवारी दिली. अं,
वसंत मोरे आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
म्हणजे कशा
आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात अशी कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानासाठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींचे ते मदतीला गेले होते, ते काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोण ते मोहोळच ना, त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार
हम्म, हम्म.
म्हणजे आंबेडकरांचं हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
ना सगळ्यांना येणार. आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर.